वढोदा या गावात अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचे जय यश एजन्सीचे गोडाऊन आहे. या गोडाऊनमध्ये लावलेली दोन लाख रुपये किमतीची एक सुपर कॅरी चार चाकी वाहन अज्ञात चोरट्याने चोरी केले आहे. हा प्रकार बुधवार दिनांक बारा november रोजी सकाळी उघडकीस आला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक बारा november रोजी दुपारी साडेतीन वाजता अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ J T Mahajan English and semi English स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू आहे. Primary teacher, sport teacher, computer teacher आणि म्युझिक टीचरच्या जागा भरायच्या आहे. या संदर्भात इंटरव्ह्यू दिनांक तेरा november गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता घेतला जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा J T Mahajan English and semi English school, Yawal. Vadhoda या गावात अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन कंपनीचे जय यश एजन्सीचे गोडाऊन आहे. या गोडाऊनमध्ये त्यांनी मारुती सुपर कॅरी ही चार चाकी गाडी वाहन क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय त्र्याऐंशी एक्क्याऐंशी हे लावले होते आणि गोडाऊन बंद करून तेथील कर्मचारी घरी गेले होते. दरम्यान हे वाहन सदर गोडाऊनमधून कोणीतरी अज्ञात चोरट्याने गेट तोडून चोरी करून नेले. हा प्रकार बुधवार दिनांक बारा november रोजी सकाळी निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी दिगंबर भगवान फेगडे यांच्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुनील पाटील करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.